नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्गमूळ काढणे हा भाग आज आपण पाहणार आहोत. ते सुद्धा कसं, तर वर्गमूळ कसं काढायचं अवयव पद्धतीने. पहा, आपण वर्ग शिकलात, 3चा वर्ग 3 गुणिले 3 9 होतो, 3चा वर्ग 9 होतो. त्याची मांडणी कशी केली जाते पहा, 3चा वर्ग बरोबर 3 गुणिले 3 बरोबर 9 येतं, 3 त्रिक 9. परंतु 9चं वर्गमूळ काढायचे, मग आपल्याला काय करावं लागतं, तर या 9चे अवयव पाडावं लागतं. अवयव पाडण्यासाठी ही एक सोपी पद्धत आहे. हे 9 ठेवलं, 9ला ज्या संख्येनं भाग जातो त्या संख्येनं भाग घालायचा. 3न भाग घातला, 3 त्रिक 9, म्हणजे या ठिकाणी भागाकार लिहायचा असतो खाली. 3चा पाडा 3 पर्यंत म्हटला 9 आलं, 3 त्रिक 9. आता परत या 3ला भाग घालायचा, 3 1 3. मग अवयव काय आले याचे, 9 बरोबर 3 गुणिले 3, तर दोनपैकी एक अवयव घ्यायचा, म्हणजे वर्गमुळात 9, म्हणजे 9चे वर्गमूळ काय आले असेल तर हे 3 आलेले आहे. आता तसंच हे दुसरं उदाहरण 25, आपल्याला माहीत आहे 25 कितीचा वर्ग आहे की 5चा वर्ग आहे, 5 गुणिले 5. परंतु 25चं वर्गमूळ काढायचे तर हे आपण सहज तोंडी करू शकतो, परंतु ही सुरुवात आहे. मोठ्या संख्येचं कसं काढायचं ते आपण पाहणार आहोत. 25चं वर्गमूळ काढायचं, मग 25चे अवयव पाडायलो, एकक स्थानी 5 असल्यामुळे इथं काय केलं आपण, 5नं भाग घातला, 5 5 25, 5 भागाकार आला. इथं भागाकार खाली लिहायचा असतो. परत या 5ला भाग घातला, 5नं 5 1 5, 1 पर्यंत भाग घालायचा, 5 गुणिले 5, 25चं वर्गमूळ बरोबर. तर मग वर्गमुळात 25 बरोबर या दोन अवयवापैकी एक घेतला 5, 5चं वर्गमूळ सॉरी 25चं वर्गमूळ 5 आलेलं आहे. आता दुसरं उदाहरण पाहू आपण, 81. पहा 81 याचे अवयव पाडू. पहा इथं 3ची कसोटी लागू होते, 8 अधिक 1 9, ज्या संख्येतील अंकांची बेरीज 3च्या पाड्यातील असते त्याला 3चा 3ने निशेष भाग जातो, म्हणजे आणि इथं निशेष भागाचेच लागतात, 3न भाग घातला. मग 3न 8ला भाग घालू आपण, 3 दोन्ही 6, 7 8 2 उरले, 2 दशक 1 21 होतं, 3 7 21, 27 आला भागाकार. परत या 27ला 3ने भाग जातो, 3 9 27. पहा 9ला 3न भाग जातो, 3 त्रिक 9, 3 भागाकार आला, 3ला 3नच भाग जातो, 3 1 3, 1 पर्यंत भागाकार आपण करायचा असतो. मग याचे अवयव मांडू आपण, 4 वेळा 3 आहे, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. आता वरचे काय होतं, 3 गुणिले 3 दोन्हीपैकी एक घेतो, मग इथं दोन्हीपैकी एक घ्यायचे, म्हणजे काय करावं लागेल, यांच्या जोड्या करावं लागेल. या दोन जोड्यापैकी एक जोडी म्हणजे वर्गमुळात 81 बरोबर 3 गुणिले 3 म्हणजेच काय आलं? 3 त्रिक यांचा गुणाकार 9 गुणिले 9 आलं. मग दोन्हीपैकी एक 9 आलं. म्हणजे 81चं वर्गमूळ काय आहे तर ते 9 आहे. आता आपण 144, 144ला पाहू, अवयव काढू त्याचे. 144चे 144 समसंख्या आहे, 2 न भाग घालायचा, सगळ्यात छोट्या संख्येनं भाग घालायचा. मग 2 न 1ला तर जात नाही, मग आपण 14ला भाग घालू. बेसत्ते 14 आणि 4ला बेदुनी 4, 72 आलं. एकक स्थानी 2 असल्यामुळे पुन्हा 2ने भाग घालायचा. बेत्रिक 6, या 7ला भाग घातलाय पहा, बेत्रिक 6, मग काय झालं? 7मधून 6 गेले 1 उरलं, मग 1 दशक 2 12 झाले. या 12ला भाग 2ने घालायला होता आपण, बेसख 12 36 आले. 36ला परत 2ने भाग घालू, बेक बे 3ला भाग घातला 1 राहिलं, 1 दशक 6 16, बे आठे 16. आता परत 18ला 2ने भाग, 92 18, 9ला 3ने भाग जातो, 3 त्रिक 9 आणि 3ला 3नच 3 1 3. मग पहा इथं आता हे अवयव आपण लिहायला घेतल्यानंतर इथं काय अवयव होतात पहा. 2 पहा 144चे अवयव, 144 बरोबर अवयव काय आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3, म्हणजेच ही एक जोडी, ही एक जोडी आणि ही एक जोडी. या सगळ्यांपैकी म्हणजे दोन दोन जोड्या लावायच्या, दोन दोन्हीच्या जोड्या लावायच्या आणि दोन्हीपैकी एक घेऊ आपण. म्हणजे इथं काय झालं, याच्यापैकी 2 घेतले गुणिले याच्यापैकी 2 घेतले, याच्यापैकी 3, म्हणजेच बेदुनी 4, 4 त्रिक 12 आलं. म्हणजे वर्गमुळात 144 बरोबर 144चे वर्गमूळ काय आले असेल तर ते 12 आले. पहा 2 2 दोन्हीपैकी एक, दोन्ही, आता इथं पहा, इथं सुद्धा आपण दोन्हीपैकी एक घेतलं होतं. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, म्हणजेच या जोडीपैकी एक, या जोडीपैकी एक, दोन दोनच्या जोड्या करायच्या आणि त्याच्यापैकी एक एक घ्यायचं. म्हणजे सरळ साध्या, मी कुठल्याही तांत्रिक भाषेत न सांगता आधी साध्या सोप्या भाषेत सांगतोय. दोन दोनच्या जोड्या करायच्या सारख्या अवयवांच्या आणि त्या जोडीपैकी एक घ्यायचं. ह्या दोन दोन गुणिले 2 आहेत ना त्याच्यापैकी 2 घेतलं, 2 गुणिले 2 आहेत ना त्याच्यापैकी 2 घेतलं, 2 गुणिले 2 आहेत त्यांच्यापैकी 2 घेतलं. किंवा ह्या तिन्हीचे ते काय करता येईल आपल्याला, तर बेदुनी 4, बेदुनी 4, 3 त्रिक 9 असं होते. तर ते आपल्याला ते संयुक्तिक होणार नाही. सरळ सरळ दोन्हीपैकी एक, दोन्हीपैकी एक या पद्धतीनं दोन दोनच्या जोड्या लावायच्या वर्गमूळ काढत असताना, कारण वर्गसंख्या ही काय होतो, 2 वेळा गुणाकार असतो. आता पुढचं उदाहरण पाहू. हे छोटी छोटी उदाहरणं आपण पाहिली, आता मोठं उदाहरण आपण पाहणार आहोत. लक्ष द्या. 2025, 2025चं वर्गमूळ काढायचे. मग याचे अवयव पाडायला घेऊ आपण.
2025. एकक स्थानी 5 असल्यामुळं ही समसंख्या नाही, याला 5ने भाग जातो. मग 5ने 2ला भाग जात नाही. सुरुवातीला आपण 20ला भाग घातला, 5 चौक 20. आता या 2ला भाग जात नाही. सगळे भागाकाराचे नियम आपल्याला इथं लागू करावे लागतात. 5पेक्षा 2 ही संख्या लहान आहे आणि ह्या 20पैकी काय उरून इथं 2 संख्यांचा जॉईंट होऊन भाग बसत नाही. 5 चौक 20, पूर्ण 20 संपलेला आहे, इथं 2 आहे, मग भाग जात नाही म्हणून 0 दिला. आणि आपण आता काय करू, 25ला भाग एकत्रित घालू, 5 5 25. परत एकक स्थानी 5 आलं, 5ने भाग घातला. आता 4ला भाग न जाता 40ला जातो, 5 8 40, 5 1 5, 81 आलं, 8 अधिक 1 9, मग याला 3ने भाग जातो, 3 2 6, 7 8 2 उरतात, 3 7 21. पुन्हा 27ला 3ने भाग जातो, 3 9 27. परत 9ला 3ने भाग जातो, 3 त्रिक 9 आणि 3ला 3नेच भाग, 3 1 3. मग हे जे अवयव जे आलेले आहेत ते पहा, 5 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, एक लक्षात घ्यायचं, बरोबर 2025. मग वर्गमुळात 2025चं वर्गमूळ, सॉरी इथं 0 द्यायचं राहिलं, 2025चं वर्गमूळ काढताना 2 जोडीपैकी 5, 2 जोडीपैकी गुणिले 3, 2 जोडीपैकी गुणिले 3, 5 त्रिक 15, 15 त्रिक 45 आलं. त्यांचं वर्गमूळ काय आलं, 2025चं वर्गमूळ किती आलं तर 45 आलं. पुढची संख्या आपण पाहू. पहा, सहावं उदाहरण आहे 2401, याला भाग घालायचा आहे. मग एकक स्थानी 1 आहे, पहा 2401 याला भाग घालायचा आहे. मग आपल्याला कशाने जातो, 4 2 6 आणि 1 7, 3च्या कसोटीतही बसत नाही. आता काय करावं लागेल, 5नं भाग जात नाही, 6 चौक 24, 6नं नाही जात, 7नं जातो का बघू आपण. 7 त्रिक 21, कारण 7नं 2ला नाही जात, 24ला घातला, 22 23 24, 3 उरतात आणि 3 दशक 0 म्हणजे 30 होतात, 7 चौक 28, परत 2 उरतात, 2 दशक 1 21, 7 त्रिक 21, गेला बरोबर भाग गेला, 343 आलं. मग आता या 343ला पुन्हा ही समसंख्या नाही, 2ने भाग जात नाही, 3नं नाही जात, कारण मध्ये 4 आहे, 3 1 3, हे 4चं उरलं 13ला भाग जात नाही, 4ने नाही जात, 5ने नाही जात, 6ने 6, 6 चौक 24, 6 5 30, 43ला भाग जात नाही, मग 7ने भाग जातो, 7ने 34ला भाग घालायचा आपल्याला, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौक 28. मग 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 6 उरते तिथं. 6 दशक 3 63 होतं, 7 नवे 63. आता 49ला पुन्हा 7ने भाग जातो, 7 7 49, 7 1 7. आता पहा यांचे अवयव काय आलेले आहेत. 2401चे अवयव 7 गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7 4 वेळा. मग दोन दोनच्या जोड्या लावायच्या. वर्गमुळात 2401 याचं वर्गमूळ जर काय असेल तर ह्या जोडीबद्दल 1 7, या जोडीबद्दल 1 7, 49चा म्हणजे ते वर्ग आहे. वर्गमुळात 2401 याचं वर्गमूळ काय असेल तर 49 असेल. आणि खूप तुम्ही सराव केल्यानंतर तुम्हाला या गोष्टी सहज आकलन होतात. आता पुढचं उदाहरण आपण पाहू. 1024. पहा सातवं उदाहरण आहे 1024. आता 1024ला आपण जेव्हा भाग घालतो, सॉरी अवयव पाडतो त्यांचे, 1024 समसंख्या आहे आणि सगळ्यात छोट्या अंकाने म्हणजे 2ने अवयव पाडायला सुरू करायचे असतात आपल्याला. 2ने 1ला जात नाही म्हणून 10ला भाग घातला आपण. बेपंचे 10, ह्या 2ला भाग घालायचा, बे 1 बे आणि 4ला बे दोन्ही 4, 512 आलं. परत 2ने भाग घालू, 2ने 5ला भाग घातला, बे दोन्ही 4, मग 4 म्हणजे 1 उरतो, 1 दशक 1 11 होतात, बेपंचे 10, 11मधून 10 गेले परत 1 उरतो. हे सगळं इमॅजिनेशन सगळं हे आपल्याला अतिसरावाने येते, आपल्या डोक्यात असलं पाहिजे. आता 1 दशक 2 12, बेसख 12. आता 2 भाग परत घातला, बे 1 बे 5ला घातला, बे दोन्ही 4, 1 उरतो, 16 होते, बे आठे 16. परत 128 आलं, 2 भाग घातला. आता एकत्रितपणे 12ला भाग घालू आपण, बेसख 12, 8ला बेचोक 8, 64 आलं. परत 2 भाग, बेत्रिक 6, बे दोन्ही 4, 32 आलं. परत 2 भाग, बे एक बे, या 3 मधला 1 उरतो बे एक बे म्हणल्यानंतर मग काय होतं की 3 मधून 2 गेले 1 उरला, 1 दशक 2 12 झाले, बेसख 12. 16ला भाग घालायचं, बे आठे 16, 2 भाग पहा, बेचोक 8, परत 2 भाग घातला, बे दोन्ही 4 आणि 2 बे एक बे, 1 ईपर्यंत आपण भाग घातला. पहा किती वेळा 2 आले, सगळ्यांना 2ने भाग गेलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वेळा 2 आले. मग 1024 बरोबर 2 गुणिले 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 2 पहा किती टाईम झालं, 1 2 3 4 5 6 7 8 9 गुणिले 2, 10 वेळा झाला. आता ह्या जोडी जोडीपैकी एक, एक जोडी, दोन जोडी, तीन जोडी, सारख्याच अंकाची जोडी असली पाहिजे बरं का. म्हणजे 5 टाईम 2, 5 वेळास 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, वर्गमुळात 10 1024चा वर्गमूळ किती असेल? वर्गमुळात 1024 बरोबर बेदुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, 16 दुनी 32. पहा 32 गुणिले 32 केले की 1024 त्याचा काय येतो? गुणाकार येतो. आता आणखीन एक उदाहरण आपण पाहू. 7225. पहा 7225 याचं वर्गमूळ काढायचं. मग आपण अवयव पाडायला घेऊ. 7225 इथं लिहिण्यामध्ये थोडंसं हे झालेलं आहे म्हणून स्पष्ट लिहितो. तर एकक स्थानी 5 असल्यामुळं आपण काय करू, 5ने भाग घालू. 5ने भाग घातला, 5 1 5, 6 7, 2 उरले. मग 2 दशक 2 22 होते, 5 चोक 20. या 20 या 22 मधले पुन्हा 2 उरले, परत इकडे 2च आहे, 2 दशक 2 22, 5 चोक 20, परत परत 2 उरतात, 2 दशक 5 25 होतात. आता हे दिसायलेत आपल्याला इथं, परंतु 25ला 5 भाग, 5 5 25. मग पुन्हा एकक स्थानी 5 असल्यामुळे ह्यांनी 5ने भाग घातला, हे 14 आहे, परंतु 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15 होत नाही, 4 उरले, 4 दशक 4 44ला भाग घाल जातो ह्यांना, 4 दशक 4 44ला, 5 8 40, परत 44मधून 40 भागा घाल, 5 5 8 40 केले, 4 बाकी उरते, मग 4 दशक 5 45 होते, 5 9 45. आता 289. पहा मित्रांनो, आपल्याला कुठलेही गणित हे करत असताना किमान 20 पर्यंतचे वर्गपाठ पाहिजेत. मग 289 हे 17चा वर्ग आहे आणि 9 8 17, 18 19, 3 न भाग जात नाही, 2 न जात नाही, 7 न जात नाही, 7 चौक 28, 8 न जात नाही, 8 त्रिक 24, 25 26 27 28 49 होते. मग ह्याला फक्त भाग जातो 17. आता ही संख्या पहा, 17चा वर्ग आहे 289, 17 1 17. आता 28मधून 17 गेले तर काय होते, 11 उरतात. पहा हे 11 आणि हे 9, 119, 17 7 19 म्हणजे 119 होते. मग ह्या 17ला 17 ही मूळ संख्या आहे, कशानंच भाग जात नाही, 17 1 17, म्हणजेच ह्याचे अवयव, सॉरी हे लिहायची गरज नाही, 7225चे अवयव जर काय आले असतील 5 गुणिले 5 गुणिले 17 गुणिले 17. मग या जोडीपैकी आता वर्गमुळात 7 हे कट करतो मी इथलं, 7225 बरोबर या जोडीपैकी एक 5 गुणिले या जोडीपैकी 17, 17 पाचे 85. वर्गमुळात 7225चं वर्गमूळ जर काय आलं असेल तर 85. आता तुम्ही करून पहा, मी तुम्हाला फक्त आता शेवटी एक करून दाखवतो. याचा वर्ग जर केला आपण 85 गुणिले 85 याचा वर्ग, जसं आपण 3 त्रिक 9 केला होता, 5 5 25ला 5 हातचे 2, 5 8 40 आणि 2 42, 0 आलं, 8 5 8 45ला 0 हातचे आले 4, 8 8 64 आणि 4 68, 5 5 2 2, 8 आणि 4 12ला 2 हातचा आला 1 6 आणि 1 7225. पहा 85चा वर्ग पुन्हा 7225 आलं. 7225चं वर्गमूळ काय आलं असेल तर ते 85 आलं. अशा पद्धतीने आपण अवयव पद्धतीने ह्या वर्गमूळ काढायची प्रक्रिया आज आपण समजून घेतलेली आहे. तुम्हीही कॅल्क्युलेटरवर मोठ्या संख्येने गुणाकार करा, त्यांचे अवयव पाडा, हा भरपूर सराव करा. 20पर्यंतचे वर्ग मी म्हणतो तर 25पर्यंतचे 30पर्यंतचे वर्ग आपल्याला पाठ पाहिजेत, घनपाठ पाहिजेत. गणित सोडवत असताना या प्रक्रियेतून आपल्याला जावं लागतं. निश्चित व्हिडिओ एखादा गणित नाही समजला असेल तर व्हिडिओ पॉज करा, त्याला परत मागे घ्या आणि पुन्हा समजून घ्या आणि आपल्या गणिताचा विकास करा. गणित चांगल्या प्रकारे सोडवा. धन्यवाद.